पीएम किसान सम्मान निधी योजनेच्या नवीन अपडेट्स, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या तीन गोष्टी. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला प्रधानमंत्री किसान सन्मान निधी पीएम किसान योजनेच्या संदर्भात काही महत्त्वाच्या आणि नवीन अपडेट्स देण्यासाठी बोलत आहे. ही योजना शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्यासाठी सुरू झाली असून आतापर्यंत वीस हप्ते यशस्वीपणे वितरित झाले आहेत. मात्र आता सरकारने योजनेत काही नवीन निकष, क्रायटेरिया आणि फिल्टर्स लागू केले आहेत, ज्यामुळे काही शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. हे अपडेट्स पीएम किसानच्या अधिकृत website P M Kisan dot government dot in वर उपलब्ध आहेत आणि ते शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. मी आज तुम्हाला तीन मुख्य अपडेट्स सविस्तर सांगणार आहे. पहिले, कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. दुसरे, कुटुंबातील किती व्यक्तींना हा लाभ मिळू शकतो आणि तिसरे, एकविसाव्या हप्त्याबाबतची माहिती. हे सर्व काही समजून घेण्यासाठी शेवटपर्यंत वाचा, कारण याचा थेट संबंध तुमच्या खात्यात येणाऱ्या पैशाशी आहे. सर्वप्रथम पीएम किसान योजनेची पार्श्वभूमी समजून घेऊया. ही योजना फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाली आणि एक डिसेंबर दोन हजार अठरापासून लागू झाली. त्याचा उद्देश हा आहे की लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना, ज्यांच्याकडे शेतीची जमीन आहे, वर्षाला सहा हजार रुपये आर्थिक मदत देणे. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होते. आतापर्यंत तीन दशांश सेहेचाळीस लाख कोटी रुपये अठरा हप्त्यांमध्ये वितरित झाले असून एकोणीसाव्या हप्त्यात बावीस हजार कोटी रुपये फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये दिले गेले. सुमारे नऊ दशांश आठ कोटी शेतकरी, ज्यात दोन दशांश एकेचाळीस कोटी महिला शेतकऱ्यांचा समावेश आहे, या योजनेचे लाभार्थी आहेत. ही योजना शेतकऱ्यांच्या दैनंदिन खर्चासाठी, शेतीच्या साहित्यासाठी आणि आर्थिक स्थैर्यासाठी मदत करते. मात्र आता नवीन नियमांमुळे काही बदल झाले आहेत, ज्यामुळे विरोधकांनीही सरकारला घेरले आहे. ते म्हणतात की योजना शेतकऱ्यांसाठी आहे, मग अतिरिक्त फिल्टर्स का? शेतकऱ्यांना पावसामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा जीएसटीमुळे होणाऱ्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी सरसकट मदत हवी. पण नवीन निकषांमुळे अनेकांना वगळले जात आहे. जसे की लाडकी बहीण योजनेत अठरा ते पासष्ट वयोगटाचे फिल्टर आहे, त्याचप्रमाणे इथेही फिल्टर्स आले आहेत. पहिली महत्त्वाची अपडेट ही आहे की काही शेतकऱ्यांना आता पीएम किसानचा लाभ मिळणार नाही. मुख्य कारण हा आहे की जमिनीच्या मालकीचा निकष एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस ही तारीख आहे. यानंतर म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नंतर ज्या शेतकऱ्यांनी जमीन खरेदी केली किंवा त्यांच्या नावावर मालकी हक्क नोंदवला, त्यांना हा लाभ मिळणार नाही. ही तारीख लक्षात ठेवा, एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. यापूर्वीची जमीन असलेल्या शेतकऱ्यांना फायदा होईल, पण नवीन खरेदी केलेल्या जमिनीच्या मालकांना नाही. याचे कारण हे आहे की सरकारकडून भौतिक पडताळणी होईल आणि त्या तारखेनुसारच लाभ मंजूर होईल. यामुळे अनेक नवीन शेतकरी किंवा जमीन हस्तांतरित झालेल्या कुटुंबांना सहा हजार रुपयांचा वार्षिक लाभ मिळणार नाही. ही नियमावली योजनेसाठी स्पष्ट आहे आणि अधिकृत मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हणजेच ऑपरेशनल गाईडलाईन्समध्ये नमूद केली आहे. जर तुमची जमीन या तारखेनंतरची असेल तर त्वरित P M Kisan dot government dot in वर तपासा आणि आवश्यक कागदपत्रे अपडेट करा, अन्यथा पैसे येणार नाहीत. दुसरी अपडेट कुटुंबातील व्यक्तींबाबत आहे. पूर्वी कुटुंबातील पती पत्नी किंवा इतर सदस्यांना एकत्रित लाभ मिळायचा, पण आता नवीन नियमांनुसार कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला हा लाभ मिळू शकतो. योजनेच्या व्याख्येनुसार कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि अल्पवयीन मुले, म्हणजेच संपूर्ण कुटुंबाला एकत्र सहा हजार रुपये मिळतात आणि त्यातील एकच व्यक्ती लाभार्थी म्हणून नोंदवली जाते. दोन्ही पती पत्नींना वेगळे लाभ मिळणार नाहीत. हे नियम नेहमीच अस्तित्वात होते, पण आता कठोरपणे लागू केले जात आहे, ज्यामुळे अनेक कुटुंबांना एकच हप्ता मिळेल. जर कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीत असेल, पेन्शनधारक असेल किंवा उच्च उत्पन्न गटात असेल, म्हणजेच सबची पन्नास लाखापेक्षा जास्त किंवा वार्षिक उत्पन्न दहा लाखापेक्षा जास्त असेल, तर ते वगळले जातील. ही अपडेट योजनेतील अपवर्जन यादीत म्हणजेच एक्सक्लुजन क्रायटेरियामध्ये स्पष्ट आहे, ज्यात उच्च उत्पन्न असलेल्या कुटुंबांना लाभ नाकारला जातो. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांनी स्वतंत्रपणे अर्ज करू नका, एकच नोंदणी पुरेशी आहे. हे नियम शेतकऱ्यांच्या आर्थिक मदतीला प्राधान्य देतात, पण काहींना अन्यायकारक वाटू शकते. तिसरी आणि सर्वात उत्साही अपडेट ही एकविसाव्या हप्त्याबाबत आहे. आतापर्यंत वीस हप्ते पूर्ण झाले असून विसावा हप्ता दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वाराणसीतून जारी केला. त्यात वीस हजार पाचशे कोटी रुपये नऊ दशांश सात कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. आता एकविसाव्या हप्त्याची म्हणजेच दोन हजार रुपयांची तारीख अद्याप अधिकृतपणे जाहीर झालेली नाही, पण चर्चेनुसार तो दिवाळीच्या आसपास म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पंधरवड्यात येऊ शकतो. काही अंदाजानुसार दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या सुरुवातीला हा हप्ता येईल. बिहार विधानसभा निवडणुकीमुळे सप्टेंबर अखेरीस घोषणा होईल, तो लवकर येण्याची शक्यता आहे, जेणेकरून मॉडेल कोड ऑफ कंडक्ट लागू होण्यापूर्वी पैसे पोहोचतील. मात्र ई केवायसी पूर्ण नसलेल्या, आधार बँक लिंक नसलेल्या किंवा जमीन नोंदणी अपडेट नसलेल्या शेतकऱ्यांना उशीर होऊ शकतो. स्टेटस तपासण्यासाठी P M Kisan dot government dot in वर जा, फार्मर्स कॉर्नर, त्यानंतर बेनिफिशियरी स्टेटस आणि मग आधार किंवा मोबाईल नंबर एंटर करा. जर विसावा हप्ता आलेला नसेल तर त्वरित अपडेट करा.